अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मालवण येथील सकापाटी सिंधुदुर्ग महाविद्यालयात फुगडी संमेलन पार पडलं. पर्यटन दिनानिमित्त सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या वतीनं लोककला पर्यटन यावर आधारित पर्यटन सप्ताहांतर्गत स्वराज्य ढोल पथक यांच्या संयुक्त विद्यमानं हे फुगडी संमेलन झालं. या फुगडी संमेलनाचं उद्घाटन स्वराज्य ढोल पथकाच्या सर्वेसर्वा शिल्पा यतीन खोत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. स्वराज्य ढोल पथकाच्या ढोलवादनानं संमेलनाची सुरुवात झाली. यावेळी महाविद्यालयातर्फे शिल्पा खोत, फुगडी कलाकार मृणाली चव्हाण, दिव्या साळकर, फुगडी संमेलनाच्या सूत्रसंचालक संस्कृती बांदकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर, डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक, प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला सामंत यांच्यासह इतर प्राध्यापक, विद्यार्थी, महिला उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित महिला तरुणींनी विविध प्रकारच्या पारंपरिक फुगड्या घालत आणि गाणी म्हणत या संमेलनाचा आनंद लुटला. पर्यटन सप्ताह साजरा करणारे आणि फुगडी संमेलनाचं आयोजन करणारं सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय हे राज्यातील पहिलंच महाविद्यालय ठरलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.